नमस्कार. प्रकाशातील केदारेश्वर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर अंधारच अंधार. केदारेश्वर मंदिर ट्रस्ट व सद्गुरू धर्मशाळेचे दुर्लक्ष. प्रकाशा हे धार्मिक क्षेत्र तसेच तीर्थक्षेत्र, दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे नंदुरबार जिल्ह्यातील प्रकाशा गावातील केदारेश्वर मंदिर परिसरात मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. येथे येणाऱ्या भाविकांना रात्रीच्या वेळी अंधार असल्यामुळे भाविकांना मंदिराच्या प्रवेशद्वार दिसत नाही. भाविक तेथील नागरिकांना विचारपूस करून मंदिराच्या प्रवेशद्वारात प्रवेश करतात, तर काही भाविक अंधार असल्यामुळे दर्शनालाही जात नसल्याचे दिसून येते. पुढील महिन्यात श्रावण महिना येत असल्याने केदारेश्वर मंदिर परिसरातील अंधार दूर करावा, जेणेकरून नागरिकांना जास्तीत जास्त प्रमाणात दर्शन घेता येईल. तसेच तापी नदीच्या काठी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात अंत्यविधीसाठी येत असतात. त्या नागरिकांना देखील या अंधाराचा सामना करावा लागतो. हे धार्मिक क्षेत्र तसेच तीर्थक्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी जवळच असलेल्या गुजरात व मध्यप्रदेश राज्यातील नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. मुख्य प्रवेशद्वाराजवळ अंधार असल्यामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. शहादा न्यूजसाठी पंकज कोळी, प्रकाशा.